श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे शनिवार आणि शनिवार म्हटलं की आपण लगेच म्हणतो शनिवार तर श्री पवनपुत्र hanuman यांचा वार. श्री hanuman हे भारतीय संस्कृतीतील एक आदर्श भक्त, वीर, समर्पणाचे प्रतीक मानले जातात. त्यांच्या जीवनातील कथा प्रेरणादायी आणि मार्गदर्शक आहेत. hanuman हे अंजनी देवी आणि केसरी यांचे पुत्र होते. त्यांचा जन्म वायुदेवांच्या आशीर्वादाने झाला. अंजनी देवींनी कठोर तपश्चर्या करून पुत्रप्राप्तीची इच्छा व्यक्त केली होती. यावेळी वायुदेवांनी त्यांना वरदान दिले आणि हनुमानाचा जन्म झाला. hanuman बालपणापासूनच अत्यंत बलवान आणि चपळ होते. सूर्याला गिळण्याचा सुद्धा त्यांनी लहानपणी प्रयत्न केला होता. hanuman बालपणी खूप चंचल होते. एके दिवशी त्यांना सूर्य हा फळासारखा दिसला आणि त्यांनी सूर्याला गिळण्यासाठी उड्डाण केले. यामुळे इंद्रदेव संतापले आणि त्यांनी वज्राने हनुमानाच्या हनवटीवर प्रहार केला. त्यामुळे त्यांचे नाव hanuman पडले. वायुदेवाने रागाने वायुप्रवाह बंद केला, पण देवांनी समजूत घालून हनुमानाला अमरत्वाचे आणि अद्भुत शक्तीचे वरदान दिले. म्हणून तर श्री hanuman यांना बलशाली आणि चिरंजीवी असंही बोललं जातं. त्याचबरोबर आपण श्री पवनपुत्र hanuman यांच्या भक्तीचे गोडवेसुद्धा ऐकलेले आहेत. श्री hanuman यांची रामाशी भेट सुग्रीवाच्या माध्यमातून झाली होती आणि ते रामाचे निष्ठावान भक्त बनले. म्हणूनच श्री रामभक्त hanuman असे सुद्धा त्यांना संबोधले जाते. रामाने युद्ध जिंकल्यानंतर हनुमानाला त्यांच्या पराक्रमासाठी धन्यवाद दिले, परंतु हनुमानाने आपले सारे श्रेय रामाला अर्पण केले आणि म्हटले की मी फक्त रामाची इच्छा पूर्ण केली. hanuman हे चिरंजीवी आहेत. असे मानले जाते की ते आजही आपल्या भक्तांचे रक्षण करतात आणि रामाचे नाव जपून त्यांची सेवा करतात. यातूनच आपल्याला श्री पवनपुत्र hanuman यांची भक्ती दिसते. श्री पवनपुत्र hanuman हे शक्ती, भक्ती, निष्ठा आणि शौर्य यांचे प्रतीकच मानले जातात. त्यांच्या कथांमधून आपण समर्पण, विनम्रता आणि धैर्य शिकतो. श्री hanuman Chalisa पठण केल्याने मनाला शांती, आत्मविश्वास आणि रक्षणाची भावना प्राप्त होते. जय श्रीराम, जय hanuman.